नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये आपण आपल्या स्वर्गस्थ पितरांची सेवा करण्यासाठी हा अत्यंत उत्तम असा मार्ग असतो. पितृपंधरवड्यामध्ये, पितृपक्षामध्ये प्रत्येकाने आपल्या घरातील स्वर्गीय व्यक्तींच्या स्मरणार्थ काही ना काहीतरी श्राद्ध, पूजन, तर्पण, दान काहीतरी करायचं असतं. श्राद्धामध्ये श्राद्धाची व्याख्याच मुळात अशी सांगितली आहे की पितरांच्या उद्देशाने पितरांच्या उद्देशाने जे काही आपण दान करतो किंवा जे कर्म करतो ते कर्म म्हणजे श्राद्धविधी, ते श्राद्ध कर्म. श्राद्धविधीमध्ये जे काही करायचं असतं त्यामध्ये तर्पण आहे, पिंडदान आहे, ब्राह्मण भोजन आहे, या सर्व गोष्टी करायच्या असतात. पण या श्राद्धामध्ये अनेक लोकांना अनेक प्रकारच्या शंका निर्माण होतात. आजच्या व्यावहारिक युगामध्ये अनेक लोकांच्या मनात हा शंका येतात की आमचे वडील, आमचे आजोबा, आमचे पंजोबा जे काही कोणी असतील ते त्यांचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू झाल्यानंतर आम्ही ब्राह्मणाला दान दिल्यानंतर किंवा आम्ही केलेलं कर्म त्यांना मिळतं कशावरनं? जर त्यांना ते मिळतच नसेल ते का करायचं? हा एक अनेक लोकांना प्रश्न पडतो. पण ज्याप्रमाणे आपण बँकेमध्ये पैसे भरतो, नंतर बँकेतनं पैसे काढतो, आपण बँकेमध्ये पैसे भरताना जर आपण पाचशेच्या नोटा भरल्या असतील तर ए टी एमला पैसे काढताना आपल्याला शंभरच्या नोटा मिळतात, काही वेळेस पन्नासच्या मिळतात किंवा वेगळ्या चलनामध्ये आपल्याला त्या मिळतात, परंतु त्याचं मूल्य जेवढं आहे तेवढं आपल्याला ते मिळतात. हे जसं आहे तसं पितरांच्या उद्देशाने जे काही कर्म आपण श्रद्धेने करतो त्याचा निश्चितच उपयोग होतो. आपले पित्र ज्या ठिकाणी ज्या लोकात असतात त्यांना त्याचा उपयोग निश्चितच होतो. म्हणजेच श्राद्ध कर्म करत असताना आपण ज्यावेळेस पितरांच्या उद्देशाने ब्राह्मणाला जेवण देतो किंवा आपण उपवास करू मनुष्य जो सांगतो त्याला भोजन देतो, त्यावेळेस आपल्या पितरांना ते अन्न मिळतं. कसं मिळतं? आपले पित्र जर सात्विक रूपात जर असतील तर त्यांना ते अन्न सात्विक रूपाने मिळतं. आपले पित्र जर त्या ठिकाणी मांसाहारी किंवा हिंस्र प्राणी झाले असतील तर त्यांना ते जे अन्न आहे त्यांना त्या स्वरूपामध्ये ते मिळतं, त्यामुळे त्याच्यात ते रूपांतरित होतं, पण त्यांना ते निश्चितच मिळतं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्यामुळे श्राद्धकर्म कधीही वाया जात नाही. आता श्राद्धकर्म करण्यामध्ये अनेकांच्या मनात अशा शंका असतात की श्राद्ध जर करायचं आहे तर श्राद्धाला आमच्याकडे आम्हाला ब्राह्मणच मिळत नाही, श्राद्ध सांगणारे ब्राह्मण मिळत नाही, श्राद्धात जेवायला भोजनाला ब्राह्मण मिळत नाहीत. ही एक पळवाट झाली असं म्हणता येईल. ज्याला श्रद्धेने करायचं असेल तो श्राद्धकर्म कसंही करू शकतो. श्राद्धकर्म करत असताना श्राद्धाच्यासाठी चांगले ब्राह्मण सांगितले पाहिजेत. श्राद्धामध्ये कोणत्याही प्रकारची न्यूनता न ठेवता श्राद्धामध्ये शक्य असतानाही काटकसर न करता उत्तम प्रकारे श्राद्धासाठी सामग्री चांगलीच आणली पाहिजेत आणि चांगल्या प्रकारचं श्राद्ध केलं पाहिजे. श्राद्धकर्म करत असताना श्राद्ध त्या तिथीलाच करावं. पितृपक्षामध्ये आपल्या घरातील मृत व्यक्तीच्या तिथीला श्राद्ध करावं. पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध करतात. महालय श्राद्ध करत असताना घरातील मुख्य व्यक्ती जी असेल त्या व्यक्तीच्या वडिलांचं किंवा घरातील ज्येष्ठ मृत व्यक्तीचं श्राद्ध तिथी असेल त्या तिथीमध्ये आपल्या कुटुंबातील किंवा जवळचे जे इतर नातेवाईक असतात त्यांच्या उद्देशाने सुद्धा तर्पण पिंडदान केलं जातं. त्या सर्वांना मिळून ते महालय श्राद्ध केलं जातं. महालय श्राद्ध जसं आपण करतो तसंच आपण सांवत्सरिक श्राद्ध त्या मृत व्यक्तीच्या तिथीला त्या त्या मृत्यूच्या तिथीप्रमाणे ते श्राद्ध करायचं असतं. श्राद्ध कर्म करत असताना पितृश्राद्ध जे आहेत ही श्राद्ध करत असताना तिथीला महत्त्व आहे. श्राद्धकर्म जे आपण करतो ते श्राद्धकर्मामध्ये काही वेळेस आपण प्रत्यक्षात ब्राह्मण भोजन करू शकत नाही किंवा उपवास करून भोजन देऊ शकत नाही, त्यावेळेस ते श्राद्ध अमान्याने म्हणजे फक्त शिधा देऊन श्राद्ध करता येतं. शिधा देऊन श्राद्ध करत असताना किमान चार व्यक्तींना पुरेल एवढं धान्य एवढं कोरडा शिधा द्यायचा असतो. याच्याशिवाय आजच्या काळामध्ये एका व्यक्तीला चांगलं जेवण करण्यासाठी जितका खर्च येतो तेवढी त्याची रोख दक्षिणा त्याच्याबरोबर द्यायची असते. त्यावेळेस ते अमान्य श्राद्धाचं फल मिळतं. याच्याशिवाय श्राद्धकर्म करत असताना सप्तधान्याचं दान सांगितलेलं आहे. गुरुजींना, ब्राह्मणाला सप्तधान्य द्यावं, ते सुद्धा साधारणतः किमान आपण प्रत्येकी पावशेर अर्धा किलो अशा वजनामध्ये आपल्या शक्तीनुसार पण चांगल्या दर्जाचं द्यायचं असतं. श्राद्धकर्मामध्ये जी काही प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांमध्ये महत्त्वाचे काही प्रश्न असे आहेत. काही लोक येऊन मला सांगतात, गुरुजी आम्ही तीन भाऊ आहोत, मी मधला भाऊ आहे, थोरल्याकडे श्राद्ध होतं, मला काय करायची गरज आहे, किंवा धाकटा करेल. काही लोक म्हणतात वडील थोरल्याकडे राहत होते, वडिलांचा सगळं त्याला सांगितलेलं आहे, त्या वडील भाऊ श्राद्ध करेल, मला काय करण्याची गरज आहे. धाकट्याकडे आई होती, आईचं श्राद्ध तो करेल, मला काहीच करण्याची गरज नाही, असं मधल्या भावाला अनेक वेळा वाटतं. पण ते सुद्धा चुकीचं आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्या मागे प्रॉपर्टी किती ठेवली आहे याला महत्त्व नाही, पण त्यांनी आपल्याला जन्म दिला, आपल्याला ही सृष्टी हे जग त्यांनी दाखवलं, हे त्यांचं मोठं ऋण आहे. आणि त्या ऋणातून आपण सहजासहजी लवकर मुक्त होत नाही. ज्यावेळेस आपल्याला मुलगा होतो आणि ज्यावेळेस मुलगा आपल्या मृत्यू आपलं श्राद्ध करतो, श्राद्ध करताना तो पार्वण श्राद्ध करतो, म्हणजे आपल्याच बरोबर आपल्या वडील आजोबांचं श्राद्ध करतो, त्यावेळेस आपल्याला पितृऋणातून आपली मुक्तता होते. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृती, विशेषतः हिंदू संस्कृतीमध्ये पुत्र जन्माला विशेष महत्त्व दिलेलं आहे. श्राद्धकर्मामध्ये जसं पुरुषांनी श्राद्ध करावं असं आपल्याकडे प्रथा आहे, तसंच स्त्रियांना सुद्धा श्राद्ध करता येतं. स्त्रियासुद्धा श्राद्ध करू शकतात. एखाद्या कुटुंबामध्ये श्राद्ध करण्यासाठी जर कोणी नसेल तर त्या घरातली सूनसुद्धा श्राद्ध करू शकते, त्या घरातली मुलगीसुद्धा वडिलांचं श्राद्ध करू शकते, किंवा त्या घरातल्या इतर स्त्रिया श्राद्ध करू शकतात. श्राद्ध करण्याचा हा सर्वांना अधिकार असतो. श्राद्ध कर्म करत असताना आणखी एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे भरणी श्राद्धाविषयी, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो.